नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. सोलापुरात राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला सर्वात मोठा धक्का, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान पंढरपूर तालुक्यातील गुरसाळा येथील विठ्ठल सहकारी कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील आणि त्यांच्यासह तब्बल वीस संचालकांवरती राज्य सहकारी बँकेच्या तक्रारीनंतर अर्थात शिखर बँकेच्या तक्रारीनंतर पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून शरद पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान ईडीच्या नोटिसीमुळे रोहित पवार अगोदरच चौकशीच्या फेऱ्यात अडकले असताना आता अभिजित पाटील यांच्यावर देखील मोठी कारवाई करण्यात येणार आहे. दरम्यान विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांच्यासह वीस संचालकांना पंढरपूर पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती देखील समोर आली आहे. राज्य सहकारी बँकेचे मुद्दल आणि त्यावरील व्याज असे एकूण चारशे तीस कोटी रुपये थकवल्याप्रकरणी बँकेचे प्राधिकृत अधिकारी तथा सहाय्यक व्यवस्थापक कैलास घनवट यांनी पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यामध्ये बारा जानेवारी रोजी तक्रार दाखल केली होती. त्यानुसार विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील आणि वीस संचालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्य सहकारी बँकेनं विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला इथेनॉल आणि सहजीव निर्मितीसाठी कर्ज करून उचल दिली होती. मात्र वेळोवेळी सूचना करूनही विठ्ठल सहकारी कारखाना कारखाना प्रशासनाने आणि त्यावरील व्याज भरले नाही. त्यामुळे कारखान्याचे हे खाते एन पी एमध्ये निघाले आहे. बँकेने कारखान्याला तेवीस सप्टेंबर दोन हजार एकोणावीस रोजी नोटीस दिली होती. मात्र कारखान्याने कर्ज न भरल्याने एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस दोनशे बावन्न कोटी मुद्दल आणि त्यावरील व्याज एकशे सत्याहत्तर कोटी एवढी थकबाकी कारखान्यावरती झाली आहे. मात्र तरी देखील कारखान्याच्या अध्यक्षांसह संचालकांनी कोणतीही थकबाकी न दिल्यानं बँकेने आक्रमक भूमिका घेत अध्यक्षांसह वीस संचालकांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला असून त्यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.